घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कृष्णा मराठवाडा प्रकल्पांतर्गत उपसा सिंचन योजनांच्या दहिगाव व मिरगव्हाण येथील कामाची पाहणी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तानाजी सावंत यांनी केली. या अंतर्गत जेऊर ते मिरगव्हाण सत्तावीस किलोमीटर लांबीच्या बोगद्याचे नव्वद टक्के काम पूर्ण झालं असून उर्वरित काम पुढील सहा महिन्यात पूर्ण करावे असे निर्देशही यावेळी त्यांनी दिले. यावेळी या प्रकल्पाचे अधीक्षक अभियंता बी आर शिंगाडे, कार्यकारी अभियंता प्रवीण चावरे, धनंजय सावंत, बालाजी मुंजाळ, सतीश जैन व अन्य अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन प्रकल्प अंतर्गत योजना क्रमांक एक टप्पा एकच्या कामाविषयी सविस्तर माहिती आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी घेऊन जेऊर ते मिरगव्हाण बोगद्याच्या कामाची पाहणी केली. या बोगद्याचे एकूण लांबी सत्तावीस किलोमीटर इतकी असून चोवीस किलोमीटरचं काम पूर्ण झालंय. उर्वरित तीन किलोमीटरचं काम ही पुढील सहा महिन्यात पूर्ण होऊन या बोगद्यातून उजनी धरण शंभर टक्के भरल्यानंतर ओव्हरफ्लो होऊन जे पाणी बाहेर पडणार आहे ते पाणी वाया जाऊ न देता या बोगद्यातून सीना नदीत सोडले जाणार आहे असे श्री सावंत यांनी सांगितले. तसेच या प्रकल्पासाठी आवश्यक असलेला निधी मंजूर असल्याचंही त्यांनी सांगितलं. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पांतर्गत उपसा योजनांच्या कामांची सविस्तर माहिती अधीक्षक अभियंता श्री शेंडगे यांनी देऊन जेऊर ते मिरगव्हाण बोगद्याच्या कामाचीही माहिती दिली आहे. तसेच या बोगद्याचं उर्वरित तीन किलोमीटरचं काम लवकरच पूर्ण करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. जेव्हा उजनी धरणात क्षमतेच्या अतिरिक्त पाणी साठा होऊ लागतो तेव्हा धरणातील भीमा धरणाखालील भीमा नदी काठावरील पंढरपूरसह विविध गावांना पुराचा धोका संभवतो. तेव्हा कृष्णा मराठवाडा प्रकल्पांतर्गत उपसा सिंचन योजनेचे पाणी मिळावे अशी भावनाही यावेळी आमदार तानाजी सावंत यांनी व्यक्त केली आहे.
पंढरपूर पाण्यात जात असताना आपण वाचवतो डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये, त्यामध्ये सीना प्रवाहामधून खाली बोगद्याचं पाणी सोडलं जातं, सगळ्या कॅनलमध्ये पाणी सोडलं जातं, छोटे मोठे तलाव सगळे भरले जातात. त्या काळामध्ये जे पाणी तिकडं सोडलं जातं तशाच पद्धतीचं ह्या बोगद्यामध्ये पाणी सोडा. जोपर्यंत तुमचं पंढरपूर पाण्यात जात नाही ते पाणी तुम्हाला पंढरपूर वाचवायचं आहे, ते पाणी आम्ही आमच्याकडे उचलू आणि आमच्या आमची धरणं भरून घेऊ. ज्या दिवशी जी महापुराची परिस्थिती बंद होईल त्या दिवशी आम्हाला पाणी द्यायचं बंद करा, आम्ही पाणी घेणार नाही. आताची जशी सिच्युएशन आहे, उजनी धरण जसं सत्तर टक्के भरलं, बहात्तर टक्के भरलं, अशा केसमध्ये मराठवाड्यातला एकही माझा शेतकरी तुम्हाला पाण्यासाठी हट्ट धरणार नाही, याचंही वचन तुम्हाला देतोय. म्हणजे जोपर्यंत माझ्या हक्काचं पाणी इथे येत नाही नीरा-भीमा स्थिरीकरण करून पाणी आपल्या उजनीमध्ये पडत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या पाण्यावरती हक्क सांगणार नाही. आणि कुठलं पाणी मागतोय? आतापर्यंत ज्या ज्या वेळेस पंढरपूर पाण्यामध्ये चाललं, हे पाणी वाहून जातं ते सगळे कर्नाटकला जात आहे. उजनी एकशे सतरा टीएमसी पाणी भरल्यानंतर जे पाणी आपण खाली सोडतोय, इलाज नाही आपल्याला, आणि त्याला मॅनेजमेंट करावं लागते. पन्नास हजार पीसेसनं सोडतोय, साठ हजार पीसेसनं, पुन्हा ह्या सगळ्या इंजिनियर किती मारतात ट्वेंटी फोर बाय सेवन, कमी जास्ती करा, अदरवाईज ते पंढरपूर पाण्यात जाईल, सगळ्या गल्ली बोळाने पाण्यात जाईल, मंदिर पाण्यात जाईल. अशा वेळेस ते पाणी डिझास्टर मॅनेजमेंटच्या नावाखाली आम्हाला द्यावं, एवढीच मागणी. जोपर्यंत आमच्या हक्काचं येत नाही, ज्या दिवशी आमच्या हक्काचं येईल त्यावेळेस आम्ही हक्कानं तुमच्याकडे म्हणणार आमचं आमचं सात टीएमसी तिकड आलंय, तेव्हा आम्हाला द्या, तुमचं तुमचं तुम्हाला लागवा. अशा पद्धतीचं हे कामकाज आहे. आणि मला वाटतं सोलापूर जिल्ह्यानं एकदा दुष्काळ नावाचा प्रकार कसा असतो, जसा धाराशिव जिल्हा आज क्षणी आकांक्षित जिल्हा म्हणून आपल्या भारतामध्ये होता, तशा पद्धतीचं उजनी होण्याच्या अगोदर सोलापूर जिल्हा सुद्धा आकांक्षित जिल्हा होता आणि त्याचं प्रॉडक्ट आम्ही सगळे आहोत. म्हणून आम्ही बघायला गेलो पुणे मुंबईला, नाहीतर आपल्याला काय हौस तिकडे जायला काय ते घडलं म्हणून आपण तिकडे गेलो. तसं आज धाराशिव जिल्ह्यामध्ये घरटी एक दोन एक दोन पोरं आज पुणे मुंबई ठाणा, मग आम्हाला एक आम्हाला जे काम करत असेल, कुठं झोपडपट्टी असेल, कुणी रिक्षा चालवत असेल, कुणी टॅक्सी चालवत असेल, कुणी छोटे मोठे उद्योग करत असेल, कुणी कॉन्ट्रॅक्टर असेल, त्या पद्धतीने आज ज्याच्या पोटात आग असते त्यावेळेस त्याच्या डोक्यात राख असते, हे डोक्यात ठेवायचं. आणि म्हणून हा जो चांगला उपक्रम आहे, आज आपल्यापेक्षा मोठे शेतकरी, आपल्यापेक्षा मोठे वतनदार आज धाराशिव जिल्ह्यामध्ये खालच्या मराठवाड्यामध्ये शंभर एकर क्षेत्र आहे, दोनशे एकर आहे, तीनशे एकर आहे, पन्नास एकर आहे, आणि पिकतं किती साल संधी सुद्धा त्याच्या शेतात पिकत नाही, पूर्ण कोरड होती. आणि म्हणून हा जो उपक्रम आज माझे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आमचे एकनाथभाई शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादांनी, त्यांच्या अजितदादा आता नंतर आले, पण त्याच्या अगोदर पहिल्या कॅबिनेटमध्ये जो निर्णय घेतला, साडे अकरा हजार कोटीचं बजेट टाकून मराठवाड्याची तहान भागवण्याचं काम, शमवण्याचं काम आज आमच्या नेत्यांनी केलेलं आहे. मला वाटतं गतिमान सरकारचं दुसरं उदाहरण वेगळं काय द्यायची गरज मला ह्या क्षणी वाटत नाही. आणि म्हणून माझ्या शेतकऱ्यांना उद्या या ठिकाणी पुन्हा तावण्याचा प्रयत्न करतील, बघा अजून नीरेचं पाणी आलं नाही, चांगलं तुमचं पाणी परांड्याला, चांगलं तुमचं पाणी धाराशिवला, असा एक थेंबही पाणी आम्ही तुमचं उचलणार नाही त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून हे शब्द आणि हे वचन मी माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना देतोय. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra. कारण आज शेतकरी तिथेच थांबलेले आहेत मेघवानला आणि.